नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं सरचे स्वागत. पनवेल तालुक्यातील मौजे सवणे कुटलवाडी आदिवासी कातकरी ग्रामस्थ श्री शंकर गायकवाड या बिगर आदिवासींकडून सातत्याने अन्याय होत असल्याने आदिवासी सेवा संघाच्या वतीने कुटलवाडीतील शेकडो ग्रामस्थांसहित दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी पनवेल तहसील कार्यालयात येथील नायब तहसीलदार श्री संभाजी शेलार यांना निवेदन देण्यात आले. कुटलवाडीतील कातकरी ग्रामस्थ हे पिढ्यानपिढ्यांपासून राहत असल्याने गावाच्या बाजूलाच कातकरी ग्रामस्थांची वहिवाटीच्या जागेमध्ये पूर्वीपासून दफनभूमी, विसर्जन घाट, स्मशानभूमी, विहीर, बोरवेल तसेच रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असल्याने या ठिकाणी ये जा करण्यासाठी पूर्वीपासून वहिवाटी वहिवाटीचे रस्ते देखील आहेत. मात्र प्रकाश गायकवाड या बिगर आदिवासी व्यक्तीने काही महिन्यापूर्वी माझी जागा असल्याचे सांगत या ठिकाणी कंपाऊंड टाकण्याचे काम चालू केले होते. एवढेच नाही तर द दफनभूमीवर जेसीबीच्या सहाय्याने भुईसपाट केले व शासकीय निधीतून बांधण्यात आलेले विहीर, बोरवेल, विसर्जन घाट, स्मशानभूमी, पाणी आडवा, पाणी जिरवा बंधारा ताब्यात घेऊन कातकरवाडी ग्रामस्थांचे वहिवाटीचे रस्ते देखील बंद केले असल्याचे कुटलवाडीतील ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. तसेच मौजे सवणे सर्वे नंबर बहात्तरचा तीन हा सातबारा वर्ग क्रमांक दोनचा असून देखील प्रकाश गायकवाड यांच्या नावे खरेदी खत झाला कसा याची चौकशी करावी आणि एन ए नसताना त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम केले असल्याचे ते तोडण्यात यावे असे मान्य तहसीलदार पनवेल यांना निवेदन देण्यात आले आहे. सदर नायब तहसीलदार संभाजी शेलार यांनी तात्काळ चौकशी करण्यास सांगितलेली आहे. यावेळी आदिवासी सेवा संघाचे अध्यक्ष गणपत वारगडा, माजी अण्णा माननीय अण्णा हजारे यांचे स्वी विश्वस्त ज्येष्ठ समाजसेवक अल्लाउद्दीन शेख, पत्रकार सुनील वारगडा, कुटलवाडीतील ग्रामस्थ च शंकर पवार, चंद्रकांत पवार, बाळाराम वघे, शंकर वाघमारे, राजाराम कातकरी, राजाराम कातकरी, राजेश पवार, विलास कातकरी, अरुण वाघमारे, तुळसी वाघे, आशा पवार, अनिता पवार, सोनी वाघे, चंद्रा पवार, मनीषा पवार आदी शेकडो ग्रामस्थ सदर वेळेत उपस्थित होते.
बरोबर. पनवेल तालुक्यातील मौजे सवणे येथील कुटलवाडी ही कातकरी वा कातकरी वाडी आहे. या वाडीमध्ये पूर्वीपासूनच या ठिकाणी पिढ्यानपिढ्यापासून लोक राहतात. मात्र ह्या लोकांची जे राहण्याची राहण्याच्या बाजूला जी जागा आहे ही यांच्या वहिवाटीत आहे. या वहिवाटीत असलेल्या जागेमध्ये या कातकरीवाडीतील ग्रामस्थांची स्मशानभूमी आहे, दफनभूमी आहे, विसर्जन घट घाट आहे, विहीर आहे, बोरवेल आहे आणि बाजूला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. आणि या ठिकाणी जाण्यासाठी एकत्रित या ठिकाणी वहिवाटीचा रस्ता आहे. मात्र अनेक वर्षानुवर्षां यांच्या ताब्यात असलेली जी कातकरीवाडीच्या ग्रामस्थ ताब्यात असणारी जमीन जमिनीवर अचानक प्रकाश गायकवाड यांनी बांधकाम चालू केलं आणि बाजूला कंपाऊंड टाकलं. तेव्हा या ग्रामस्थांच्या लक्षात आलं का ही जागा यांच्या नावे झाले कशी. तेव्हा ह्या ठिकाणी असणारे सर्व ग्रामस्थ यांना जेव्हा जाग आली तेव्हा आमच्याकडे संपर्क साधला, तेव्हा आम्ही आमच्या आदिवासी सेवा संघ या संघटनेच्या नावाने या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी या तहसील कार्यालयामध्ये आम्ही आलो आहोत. आमचं एकच म्हणणं आहे का ज्या प्रकाश गायकवाडनी जे वर्ग एक दोनची जागा असून सुद्धा या ठिकाणी खरेदी खत झालं कसं, म्हणजे वर्ग एक करणं अपेक्षित होतं, मात्र मात्र शासनाचा महसूल बुडवला. ज्या शासकीय प्र-, प्र-, प्रक्रिया होती हे टाळल्या गेल्या आणि दुय्यम निबंधकाला हाताशी धरून यांनी सातबारा तयार केला गेला. याची सविस्तर चौकशी झाली पाहिजे. आणि आ-, आदिवासी कातकरी वाडीतल्या ज्या स्मशानभूमी आहेत, विहिरी आहेत, बोरवेल आहेत, प्राथमिक शाळा आहेत आणि काही लागून आदिवासींची घरे आहेत, हे घरे ही घरे यापासून वाचली पाहिजेत आणि येण्या जाण्याचे जे वहिवाटीचे रस्ते आहेत हे रस्ते खुले केले पाहिजेत. हे आम्ही संघटनेच्या माध्यमातून हे तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आणि याच्यात चर्चा करण्यात आली. यावेळी चर्चा करताना तहसीलदार साहेबांनी आम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं आणि यावर त्वरित चौकशी केली जाईल.
तहसील कार्यालयात येण्याचं मुख्य कारण असं म्हणजे की गायकवाड नावाच्या व्यक्तीने जे जागा विकत घेतली ती बेकायदेशीरपणे विकत घेतलेली आहे. कातकरी समूह त्या वाडीमध्ये गेले पाच सात पिढ्या राहतो. त्यामुळे एकतर कायदा महाराष्ट्र सरकारचा असा आहे की राहील त्याचं घर कसेल त्याची जमीन, असं जरी आपण मांडलं तरी सुद्धा ही जागा त्यांची आहे आणि या जागेला कुंपण करून त्यांचे येण्या जाण्याचे रस्ते बंद करणं, त्यांचं जे शासकीय योजनेतनं वेगवेगळी कामं झाली त्या कामाला धक्का पोहोचवणं किंवा ते तोडणं हे अत्यंत बेकायदेशीर कृत्य घडलं जात आहे. या सगळ्यांची चौकशी होऊन संबंधित व्यक्तीवरती कारवाई झाली पाहिजे. त्यानंतर नजराणा न भरता, शासनाची पूर्व परवानगी न घेता वर्ग दोनची जमीन वर्ग एकच्या पद्धतीनं ती विक्री केली गेली, ती कशी झाली, त्याच्यामध्ये कुणाकुणाचा सहभाग आहे, या सगळ्यांच्या याच्यामध्ये सखोल चौकशी होऊन त्याच्यावरती कारवाई होणं अपेक्षित आहे. माझं स्पष्ट मत यामध्ये असं आहे की माननीय तहसीलदार आणि माननीय गटविकास अधिकारी पनवेल, पंचायत समिती पनवेल यांनी याच्यामध्ये अशा या भ्रष्ट कारभार करणाऱ्या व्यक्तींवरती फौजदारी गुन्हा दाखल करायला हवा आणि दुसरं या लोकांना न्याय मिळवून त्यांची जी व्यवस्था आहे सगळी सामूहिक वापराच्या ज्या जागा आहेत त्या जागा त्यांना पूर्ववत मिळाव्यात, त्यासाठी या लोकांनी ते काम करायला हवंय आणि यासाठीच आज आम्ही आलो होतो. नायब तहसीलदारांनी आमचं निवेदन स्वीकारलं आणि त्यांनी याच्यामध्ये भूमिका घेण्याचं मान्य केलेलं आहे. येत्या काही दिवसातच याच्यावरती चौकशी होऊन योग्य ती कारवाई होईल अशी आम्ही अपेक्षा करतो आणि सगळ्यांचं आदिवासी सेवा संघाच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
नाही. आमच्या जर वाडीमध्ये काय कसला कार्य असला तर आम्हाला जागा जर गाड्या आल्या तर जागा पण राहायला नाही. माणसांना सगळी मंडळी आली तर कुठे वाटत नाही जायला ना. आता ग तिथं कोण हो करतं आहे साहेब, मला नाही त्याचं नाव येत.
गायकवाड त्यांनी सगळी जागा अडवली.
हा, गायकवाड त्यांनी सगळी जागा अडवली, पण आम्हाला दुवाला पण जायला नाही जागा ना, कशालाच नाही जागा अजिबात. आणि काही दुसरा कार्य असला लग्न कार्य तरी पण कुठं गाड्याला जागाच नाही आम्हाला, काही काही नाही जागा ठेवला.
एके घरात चार चार पोरा.
आता माझे तीन तीन लेख आहेत मला, तर घर हा एकच, कुठं घरा बांधायची जागा नाही तर.
हं? जागा नाही राहायला आम्हाला. तो सांगतो का माझीच जागा आहे ना, आम्ही पहिल्यापासून राहायला हा जन्म झाला कुठला ते वाडीचा आम्हाला नाही माहीत. तो सांगतो माझाच जागा आहे, मी इथलाच, असं सांगतो.
पाच पाच पिढ्या गेल्यात आपल्या.
आता आम्हाला इथं जा अर्धी वया झाली तरी पण तो सांगतो का आमचीच जागा. आता आम्ही काय बोलणार इथं? आणि मनोज भटेर पण जायला आम्हाला रस्ता पुढच्याने स- रस्ता बनवून द्यायला पाहिजे आम्हाला. जागाच नाही आम्हाला राह जायला.
पवार, राहणार कुटलवाडी. आमच्या आमचा घर आहे तो त्या माणसाच्या जाग्यात नेते, अर्धा जागा अर्धा घर. तर सांगतो आम्हाला का तुमचा घर जेसीबीने तोडून तोडून आम्ही जेसीबी लावू तुमच्या घराला, असा बोलत होता. आणि आमचा मालक आहे आपण त्याला इथं भर रस्त्यामध्ये दम देतो कधी कधी भेटल्यावर, गाडी घेऊन येते ना तिथनं.
तर तीन वर्ष काम केला आणि माझ्या मुलांना तिथनं काढून टाकला कामावरशी आणि माझा मुलगा घरात राहिला आणि तो कामावर जात असताना त्याला सांगायला लागला का तू नको येऊ, आहेत माझे सगळे कामगार लोक. तर तो मुलगा माझा आता सहा महिने घरात राहायला लागला, तो गेलाच नाही कुठं कामावर. आणि यांनी जागा बिगा आमची होती धुवा चोळाची, ती सगळी त्याने अटकवून घेतली. ती घेतल्यानंतर आम्हाला जायला रस्ता नाही, रस्ता नाही तर आता आम्ही कुठून जायचा? आम्हाला पाणी होता नळाचा, तो पण बंद केला आणि विहीर होती ती पण बंद केली. आणि त्या ज्या गाड्या डबरच्या येतात, जेसीबी येतात, त्याही तो रोड फोडून टाकला. आणि पाईप घेतलं नळ या रस्त्यावर ना, ते पण आमचं फुटलं करे, आम्हाला पाण्याचा तंटा येतोय. तर आम्ही बाहेरचा लोक आहे त्यांच्या विहिरीवर जातो पाण्याला. आणि तिकडची पण लोकं बोलतात का काय गं तुम्हाला नळ दिलाय ना तरी आमच्या नळावर कशाला येतात? आणि ते पण नळ आम्हाला द्यायला तर ते पण बंद करून टाकतात. तो फुटला का आम्ही पाण्यावाचून राहतो, पाणी ना आम्हाला प्यायला भेटत. तर दुसरी टपरी आहे आमच्या शेजारी, तिथं जातो. तो टपरी वाईन बोलतोय का इथं पाण्यावर येऊ नका, मी आहे विकत घेतलेला पाणी, तुम्ही फोडलाय ना रस्ता तर तेच या नळावर वे जा न तिकडंच सगळं भरून टाका. न तो त्याला सांगायचं का यो चांगला करून द्या आम्हाला रोड आणि पाईप पण जोडून द्या, एवढी इच्छा आहे आमची.
चंद्रकांत सुरेश पवार, सवणे कुटलवाडी राहणार. सर, आमचे बहात्तर तीन हा सर्वे नंबर आमचा जुन्यापासून. आज तिथं पाच पि पाच सहा पिढ्या झाल्यात आमच्या. आजोबा पंजोबा त्याच जाग्यावर वारले आणि हा गायकवाड म्हणून तिथं आलेला आहे आणि तो बोलतोय की जागा माझी आहे, मी तुम्हाला काय देणार नाही. आणि त्या जागेमध्ये आमची विहीर आहे, बोरिंग आणि लहान मुलांची दफनभूमी होती, ती त्यांनी तोडून टाकली, सगळी भुई सपाट केली आणि ती जागा आमचीच. आणि त्यांनी सातबारा बनवला साहेब, पण त्यांनी वर्ग एक केलाच नाही आणि वर्ग दोनच राहिला आहे. म्हणून ही आमची जागा ही वेशीचीच आहे. ही जागा आम्हाला मिळायला पाहिजे आणि आमच्या आदिवासींना न्याय मिळालाच पाहिजे.
आणि हा गायकवाड म्हणून आहे, तो आमदार दमदाटी देतोय आणि पोलिसांच्या टीमा घेऊन येतोय आणि आमची लोक कुठं रस्त्यात कुठं भेटली का त्यांना दमदाटी देतो. आणि ही जागा जी बहात्तरची तीन आहे तर ती आमचीच जुन्यापासून, तिथं आज आमच्या पाच सहा पिढ्या झालेल्या आहेत, ती जागा आम्हाला मिळायला पाहिजे. आणि त्या ज्या मालकाने विकत घेतली ती कोणाकडनं घेतली त्या मालकाचं त्यांनी नाव सांगायला पाहिजे आणि एजंट लोका त्यांनी सांगायला पाहिजे एजंट लोकांची नावं. आणि एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये जे कागदपत्र बहात्तर तीनचं वाहून गेलं, मग या मालकाचा सातबारा झाला कसा हे आम्हाला त्यांनी स्पष्ट करून दाखवायचा, एवढा आम्हाला न्याय मिळवून द्यायचा. जय आदिवासी.